shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा एक उपाय सांगणार आहे. आपल्याला फक्त अकरा मंगळवार कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. आयुष्यातील सर्व दोष, संकट, दुःख हे दूर होऊन आपल्या कुलदेवीचा वरदहस्त हा आपल्यावरती कायम राहील. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या कुटुंबाची एक तरी कुलदेवी ही असतेच आणि या कुलदेवीचा टाक किंवा फोटो जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये असणे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जर आपण कुलदेवीची पूजा जर केली तर जीवनातील सर्व प्रकारच्या अप्रिय घटना टाळण्यास आपल्याला मदत होत असते. कुलदेवी ही आपल्या कुळाचा उद्धार करत असते, कुळाचा कुळाचार करत असते. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये कुलदेवीला विशेष महत्त्व हे दिलं जातं. कुलदेवीची पूजा केल्याने आपल्याला त्या पूजेचा एक मुख्य फायदा होत असतो, तो म्हणजे देवीने एक रक्षाचक्र जे आहे तर ते तयार केले आहेत. हे कुटुंबाला सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यासाठी मदत करत असते. कोणत्याही नकारात्मक ऊर्जेपासून किंवा कुटुंबावर हल्ला होण्याची शक्यता असेल तर त्यापासून संरक्षण मिळत असते असं म्हटलं जातं. आध्यात्मिक तसेच धार्मिक प्रगती होत असते. कुलदेवीची घरात पूजा केल्याने शांतता आणि समृद्धी ही नांदत असते. निरोगी मुले तसेच निरोगी कुटुंब जे आहे तर ते राहत असतं. परंतु तुम्ही आजकाल बघितलं असेल, बऱ्याच लोकांना त्यांची कुलदेवीबद्दल काहीच माहीत नसते. त्यांची कुलदेवी ही कुठली आहे, त्यांच्या कुलदेवीचं नाव काय आहे हे बऱ्याच कुटुंबांमध्ये अजून माहीत नाही. कुलदेवीचा टाक किंवा फोटो त्यांच्या देवघरामध्ये अजूनही नसतो, म्हणून त्यांच्या हातून कुठलीही सेवा जी आहे तर ती घडत नाही. आणि ही सेवा न घडल्यामुळे बघा कुलदेवी त्यांच्यावरती नाराज असते. त्यामुळे त्यांच्या घरामध्ये अनेक अडचणी यायला सुरुवात होते. जसे की पहा, घरामध्ये लग्नाचे वयाचे मुलं मुली असतात, परंतु त्यांचा विवाह हा जुळत नाही. जरी विवाह जुळला तरी त्या मुलाचा आणि मुलीचा सुखी संसार जो आहे तर तो होत नाही. त्यांच्या संसारामध्ये काहीतरी अडथळे हे येत असतात. तसेच घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी येत असतात. घरात आजारपण जे आहे तर ते वाढत जातं. दुःखामागून दुःख जे आहे तर ते घरामध्ये येत राहतात. घरात अनेक प्रकारचे दोष जे आहेत तर ते निर्माण होतात. कुटुंबावरती वारंवार संकट येत असतात. घरात बघा सतत क्लेश, मतभेद यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर ते आपल्या घरामध्ये घडत असतात. म्हणून बघा, तुम्ही कोणत्याही देवाची सेवा नाही केली तरीही चालेल, परंतु आपल्या कुलदेवीची सेवा जी आहे तर ती आपण करायलाच हवी. किमान आपण दिवसातून आपल्या कुलदेवीचं नाव जे आहे तर ते जरी घेतलं तरी कुलदेवीचा जो आशीर्वाद आहे तर तो आपल्या कुटुंबावरती सदैव राहतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये कुलदेवीला इतकं महत्त्व का दिलं जातं? तर पहा, कुलदेवी आपल्या कुळाचा उद्धार करणारी असून वंशवृद्धी करणारी असलेले प्रत्येकाने रोज आपल्या कुलदेवीची देवघरात टाक असेल किंवा मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याची नित्यनेमाने पूजा करावी. त्याने ती आपल्या परिवारावरती खुश राहून आपले सर्व परिवाराचे रक्षण करते. तसेच आपल्यावर व आपल्या परिवारावर येणारे संकट जे आहेत, आपत्ती आहे तर ती दूर करत असते. आपल्या मुलामुलींचे शिक्षण तसेच करिअर, वर्तन योग्य प्रकारे होऊन त्यांचा विवाह योग उत्तमरित्या घडवून आणत असते. त्याचबरोबर बघा, परिवाराचे आरोग्य उत्तम ठेवून बाहेरील काही बाधा, करणी, नजरदोष जो आहे तर यापासून संरक्षण करत असते. आपली सर्व प्रकारे उन्नती करून आर्थिक बाजू जी आहे तर देखील भक्कम करत असते. नित्यसेवेने सर्व प्रकारची सुख, त्याचबरोबर संपत्ती, आयुष्य यांची वृद्धी करत असते. ज्यांना आपली कुलदेवी माहीत नाही त्यांनी कोणत्याही कुलदेवीची उपासना करून नवार्णव मंत्राचा एकशे आठ वेळा मंत्र जो आहे तर तो म्हणावा. नवार्णव मंत्र असा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. जर तुमची कुलदेवी तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही बघा, फक्त या मंत्राचा तुम्ही जप करा. हा जप केल्याने तुम्हाला एक दृष्टांत भेटेल. तुमच्या स्वप्नात वगैरे तुमची कुलदेवी जी आहे तर ती येऊन तुम्हाला दृष्टांत देईल की तुमची कुलदेवी ही कुठली आहे, असं आपल्या वरिष्ठांकडून आपल्याला माहिती मिळते. आणि ज्यांना आपली कुलदेवी माहीत आहे त्यांनी निदान कमीत कमी वर्षातून एकदा तरी आपले मूळ कुलदेवीच्या दर्शनाला जाऊन तिची ओटी चुडा भरून मान सन्मान करावा, नाग घासणी करून क्षमा याचना करावी व सर्वांच्या सुखाची विनंती करून घरी परत यावे. तिथून आल्यावर घरात रोज तिची पोथी तसेच पारायण, स्तुती, मंत्र जप दोन्ही वेळा आरती करावी. असं केल्याने बघा आपली कुलदेवी ही आपल्यावरती नेहमी प्रसन्न राहते. आता तुम्हाला समजच असेल की आपल्या घरामध्ये कुलदेवीची सेवा करणे हे किती महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण कष्ट मेहनत करत असतो त्यावेळी आपल्याला नशिबाची साथ हवी असेल तर आपल्याला आवर्जून आपल्या कुलदेवीची सेवा करणे हे खूप महत्त्वाचे भाग आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी असेल, दोष असेल, संकट येत असेल, कोणतीही महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, तुमची कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नसेल तर तुम्हाला फक्त अकरा मंगळवार हा उपाय करायचा आहे.
तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही हा उपाय करायला कुठल्याही मंगळवारपासून सुरुवात करू शकता. मंगळवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे आहे. स्नान करताना आपले केस जे आहे तर ते स्वच्छ करून हे स्नान करायचं आहे. यानंतर ना काय करायचं आहे, आपल्या देवघरातल्या देवांची पूजा अर्चा तुम्हाला करून घ्यायची आहेत. यानंतर ना आपल्या देवघरामध्ये जर कुलदेवीचा टाक असेल तर त्यावरती तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि फोटो असेल तर स्वच्छ पाण्याने धुवून काढायचा आहे. टाक असेल तर टाकावरती आपण जेव्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करणार आहे तर ते पाणी घरातील सर्व व्यक्तींनी तीर्थ म्हणून प्यायचं आहे. यामुळे आपल्या घरातील व्यक्तींना काही बाधा असेल, दोष असेल, आजारपण असेल तर ते संपूर्णपणे निघून जाईल. तर अशा पद्धतीने कुलदेवीवरती तुम्हाला अभिषेक करून झाला की तुम्हाला तो टाक जो आहे तर तो स्वच्छ कोरडा पुसून काढायचा आहे. यानंतरनं एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हा टाक जो आहे तर तो ठेवायचा आहे आणि यावर तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे. आता कुंकुम अर्चन कसं करतात हे बऱ्याच व्हिडिओजमध्ये मी सांगितलेलं आहे, तरीही तुम्हाला सांगते. कुंकुम अर्चन तुम्ही उजव्या हाताने पाची बोटानेही करू शकतात किंवा उजव्या हाताची जे करंगळीजवळचं बोट असतं, अनामिका, अंगठा आणि जे मोठं बोट बोट असतं मधलं, या तीन बोटाने सुद्धा तुम्ही हे कुंकुमार्चन करू शकता. तर तुम्ही अकरा वेळा किंवा एकवीस वेळा कुंकुम अर्चन जे आहे तर ते तुम्हाला करायचं आहे. ही सगळ्यात महत्त्वाची सेवा जी आहे तर ती तुम्हाला कुलदेवीसाठी करायची आहे. प्रत्येक मंगळवारी तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे. कुंकुम अर्चन करून झाल्यानंतरनं तुम्हाला बघा देवीला प्रिय असणारी वस्तू म्हणजे मोगऱ्याच्या फुलांचा गजरा जो आहे तर तो देखील तुम्हाला अर्पण करायचा आहे. देवीला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत. यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवी जे असेल तर त्या कुलदेवीची तुम्हाला आरती म्हणायची आहे. सकाळ आणि संध्याकाळ तुम्हाला ही आरती जी आहे तर ती करायची आहे. ही आरती करताना घरात जी वरिष्ठ व्यक्ती असेल, मोठी व्यक्ती असेल, कुटुंबाचा प्रमुख जो असतो तर त्या जोडप्याने किंवा स्त्री किंवा पुरुषाने ही आरती जी आहे तर ती करायची आहे. घरामध्ये ही आरती करत असताना घरातील संपूर्ण जो परिवार आहे तर तो आरतीला उपलब्ध असावा याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. यानंतर न बघा सगळ्यात महत्त्वाची वस्तू जी आहे तर ती तुम्हाला देवीला अर्पण करायची आहे, ते म्हणजे विडा. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक विड्याचं पान घ्यायचं आहे चांगलं, त्यावर तुम्हाला कात चुना जो आहे तर तो लावायचा आहे. यानंतर थोडीशी खडीसाखर ठेवायची आहे, थोडीशी बडीशेप ठेवायची आहे, एक वेलची तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला एक विडा तयार करायचा आहे आणि एक लवंग तुम्हाला वरून असा खोचून तो विडा जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे.
बघा, आपण जेव्हा आपल्या कुलदेवीला जातो तेव्हा तिथे आपण तांबूल जो आहे तर तो तांबूल आपण आपल्या कुलदेवीला अर्पण करत असतो. कुलदेवीला तांबूल हे अतिशय प्रिय आहेत, यामुळे तुम्ही हा विडा अर्पण करू शकता किंवा तोच विडा तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून त्याचं तांबूल जे आहे तर ते देखील तुम्ही कुलदेवीला अर्पण करू शकता. अर्पण केल्यानंतरनं तुम्हाला ते तांबूल जे आहे तर ते दुसऱ्या दिवशी घरातील सर्व व्यक्तींनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे आणि हा प्रसाद चुकूनही बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला तुम्हाला द्यायचा नाही. हा प्रसाद ग्रहण केल्याने कुलदेवीची कृपा ही सदैव आपल्या कुटुंबावरती राहील, आपल्या कुटुंबाची प्रगती ही नेहमी होत राहील. आपल्या कुटुंबामध्ये क-, कधीही अकाली मृत्यू जो आहे तर यासारख्या समस्या आपल्या घरामध्ये घडणार नाही. तुम्हाला जी सेवा मी आता सांगितली ती सेवा तुम्हाला कंटिन्यू अकरा मंगळवार करायची आहेत. मंगळवारी काही अडचण आली, कुठे तुम्ही बाहेर गेले तर तो मंगळवार तुम्हाला सोडून द्यायचा आहे आणि पुढच्या मंगळवारपासून पुन्हा तुम्हाला सेवा जी आहे तर ती चालू करायची आहे. आता पहा, तुम्ही पहिल्या मंगळवारी जे कुंकुम अर्चन, अ, करणार आहे टाकावरती तर ते तुम्ही काढून एका डब्बीमध्ये भरून ठेवायचं आहे. पुन्हा पुढचा मंगळवार आल्यानंतर ना तेच कुंकू तुम्हाला पुन्हा कुलदेवीवरती अर्पण करायचं आहे आणि जेव्हा तुमचे अकरा मंगळवार हे पूर्ण होतील त्यावेळी तुम्हाला ते कुंकू जे आहेत तर ते डब्बीमध्ये भरून ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असेल किंवा प्रवासाला जात असेल तर अशा वेळी ते कुंकाचा एक टिळक जो आहे तर तो तुम्हाला कपड्यावरती लावून जायचा आहे. महत्त्वाच्या कामाला जाताना जर लावला तर तुमचं महत्त्वाचं काम हे शंभर टक्के पूर्ण होईल. प्रवासाला जात असेल तर तुमचा प्रवास हा सुखाचा होईल. प्रवासामध्ये कुठलेही विघ्न संकट हे येणार नाहीत. मुलं जर परीक्षा जात असेल तर मुलांना परीक्षेमध्ये यश मिळेल. म्हणून या कुंकवाचा तुम्हाला अशा पद्धतीने वापर करायचा आहे. कारण हे कुंकुम अर्चन आपण जेव्हा करतो त्यावेळी त्यामध्ये एक दैवी शक्ती आलेली असते आणि या दैवी शक्तीचा आपल्याला खूप जास्त फायदा जो आहे तर तो होत असतो. म्हणून हे कुंकू तुम्हाला अशा पद्धतीने वापरायचं आहे. आता हे कुंकुम अर्चन करताना तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. सांगितल्याप्रमाणे अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तुम्ही हे कुंकुमार्चन करू शकतात आणि तुमच्या कुलदेवीचा मंत्र म्हणत तुम्हाला हे अर्चन करायचं आहे. एकूण अकरा मंगळवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. करून पहा, तुमच्या आयुष्यात तुमच्या घरात काही अडीअडचणी असेल तर त्या नक्की शंभर टक्के दूर होईल. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. पहिल्या मंगळवारी जेव्हा तुम्ही ही सेवा करणार आहे त्यावेळी तुम्हाला कुलदेवीसमोर संकल्प करायचा आहे. कोणत्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहे तो संकल्प करूनच तुम्हाला या अकरा मंगळवारच्या सेवेला सुरुवात करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट्स करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.